news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
news 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. सावेडीचे तलाठी सागर भापकर ACBच्या जाळ्यात. सावेडीचे तलाठी सागर भापकर यांच्यावर आज ACBने गुन्हा दाखल केलाय. तलाठी सागर भापकर यांनी 22 प्लॉटच्या नोंदणी करण्यासाठी 40,000ची लाच मागितली होती. तक्रारदार यांनी नगर ACB यांच्याकडे सागर भापकर विरोधात तक्रार दिली होती. तर तलाठी सागर भापकर यांनी लाच मागत असल्याची रेकॉर्डिंग नगर ACBकडे सादर केली होती. सर्व पडताळणी करून आज अहमदनगर ACBने तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तर पुढील तपास अहमदनगर ACB करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.